दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवासस्थानी बैठक, सुनेत्रा पवार, जय पवार, सुप्रिया सुळे बैठकीला हजर. बैठकीत राजकीय निर्णय होणार का याकडे लक्ष. उपमुख्यमंत्री पदाबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची राष्ट्रवादीच्या नेत्यांची मुख्यमंत्र्यांना विनंती. वर्षा निवासस्थानी नेत्यांमध्ये तासभर खलबतं. राष्ट्रवादी विलिनीकरण संदर्भातील निर्णय पवार कुटुंब घेणार, पवार कुटुंबियांशिवाय कोणीही निर्णय घेणार नाही, वरिष्ठ सूत्रांची न्यूज एटीन मराठीला माहिती. पार्थ पवार राज्यसभेचे खासदार होऊ शकतात, तर सुनेत्रा पवार विधानसभा पोटनिवडणूक लढणार, राष्ट्रवादीकडून लवकरच निर्णय घेतला जाणार, वरिष्ठ सूत्रांची न्यूज एटीन मराठीला माहिती. अजितदादांच्या निधनानंतर आता धनंजय मुंडेंकडे पुन्हा बीडचं पालकमंत्रीपद जाण्याची शक्यता, तर सुनील शेळके आणि अनिल पाटलांचं मंत्रिपदासाठी नाव चर्चेत, वरिष्ठ सूत्रांची न्यूज एटीन मराठीला माहिती. अजित पवारांना अखेरची सलामी देताना पोलिसांकडून मिसफायर, गृहमंत्री अमित शहांसह अनेक मोठे नेते होते समोर, सलामीसाठी वापरण्यात येणारे राऊंड डमी पोलिसांकडून स्पष्टीकरण. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगरमध्ये शिवसेनेचा महापौर बसणार, तर तीनही पालिकेत भाजपाचा उपमहापौर होणार. पुणे पालिकेत भाजपाच्या गटनेतेपदी गणेश बिडकरांची निवड, महापौर पदाचं आरक्षण सर्वसाधारण महिलेसाठी गेल्यामुळे बिडकरांची संधी हुकली, मात्र पक्षाने सोपवली मोठी जबाबदारी. अकोल्याच्या महापौरपदी शारदा खेडकर, भाजप प्रणित शहर सुधार आघाडीच्या खेडकरांनी केला होता ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव.
दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. सुनेत्रा पवार, जय पवार, सुप्रिया सुळे बैठकीला हजर आहेत. बैठकीत राजकीय निर्णय होणार का याकडे लक्ष लागलंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी शरद पवारांची भेट घेतली, तर सहयोग सोसायटीमध्ये त्यांनी सुनेत्रा पवारांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यंदा राज्याचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री फडणवीस मांडण्याची शक्यता. अजित पवार यांच्या निधनामुळे मुख्यमंत्र्यांकडे अर्थसंकल्प मांडण्याची धुरा येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
अजित पवारांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरणाचं काय होणार याची चर्चा सुरू झाली आहे. शरद पवारांच्या वाढदिवशी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होते असं मोठं वक्तव्य अंकुश काकडेंनी केलं. पार्थ पवार राज्यसभेचे खासदार होऊ शकतात, तर सुनेत्रा पवार विधानसभा पोटनिवडणूक लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर राष्ट्रवादीकडून लवकरच निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती. अजितदादांच्या निधनानंतर आता धनंजय मुंडेंकडे पुन्हा बीडचं पालकमंत्रीपद जाण्याची शक्यता आहे. तर सुनील शेळके आणि अनिल पाटलांचं मंत्रिपदासाठी नाव चर्चेत असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी न्यूज एटीन मराठीला दिली आहे. सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करावं हा प्रश्न राष्ट्रवादीचा प्रश्न असल्याचं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलंय आणि या संदर्भात आम्ही काही टीका टिप्पणी करणं योग्य होणार नसल्याचंही ते म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीसांची मुश्रीफ आणि धनंजय मुंडेंनी भेट घेतली. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याची विनंती केल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर एनसीपी अध्यक्षपद प्रफुल्ल पटेल यांच्याकडे सोपवण्यात येणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. अजित पवारांच्या मातोश्री आशा पवारांनी शरद पवारांची भेट घेतली. अजित पवार यांचा आज तिसऱ्या दिवशी धार्मिक विधी उरकल्यानंतर पवार कुटुंबीय काटेवाडीत आहे. अकोला महानगरपालिकेच्या महापौरपदी शारदा खेडकरांची निवड करण्यात आली आहे, तर उपमहापौरपदी अमोल गोगे यांची निवड करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महापौरपदासाठी शिवसेनेच्या नगरसेविका हर्षाली चौधरी थविल उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, तर उपमहापौर पदासाठी भाजपचे राहुल दामले उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शक्यता आहे. ठाणे महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक तीन फेब्रुवारी रोजी होणार आहे. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. सकाळी अकराच्या सुमारास महापालिका सचिवांकडे अर्ज दाखल करण्यात येईल. यंदाचं महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. विधानसभेच्या वतीनं विमल भोईर, डॉक्टर दर्शना जानकर आणि शर्मिला गायकवाड यांची नावं चर्चेत आहेत. पुणे महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक येत्या नऊ फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता होणार आहे आणि या निवडणुकीसाठी तीन फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. पुणे महापालिकेच्या निवडणुकीत भाजपची एक हाती सत्ता आली आहे आणि त्यानंतर महापौर पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यात महापौरपद महिला खुला प्रवर्गासाठी आरक्षित झालंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक तीन फेब्रुवारीला होणार आहे. दरम्यान आज महापालिका सचिवांकडे अर्ज दाखल करण्यात येईल. यंदाचं महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. सेनेच्या वतीनं किरण भांगले, हर्षला थविल यांची नावं चर्चेत आहेत. अशातच शिवसेनेकडून शेवटच्या क्षणी नवीन नाव पुढे केले जाण्याची शक्यता. लातूर महानगरपालिकेच्या महापौर पदाकरता निवड जी आहे ती नऊ फेब्रुवारीला होणार आहे. लातूरमध्ये काँग्रेसचे सत्तर पैकी त्रेचाळीस जागांवर विजय मिळवत बहुमत मिळवलंय. तर गटनेतेपदी विजयकुमार साबदेंची निवड करण्यात आली आहे. यामुळे आता महापौरपदी कुणाची निवड होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादांच्या निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचार थांबवलाय. कुठली प्रचारसभा आणि रोड शो न घेता फक्त पत्रकं वाटून प्रचार करण्यात येतोय. उमेदवारांच्या कुठल्याही प्रचारसभा आणि रोड शो इथे घेण्यात येणार नाहीये.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानं आमदार हिरामण खोसकरांना अश्रू अनावर झाले. अजित पवारांचं विमान अपघातात निधन झाल्यानं ते भावूक झालेत. जळगावच्या जामनेरमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवारांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गिरीश महाजनांसह सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजितदादा गेल्यानंतर आजची सकाळही सुन्न करणारी ठरते. त्यात एका माणसानं केलेली ही कृती अजितदादा किती सामान्य लोकांच्या गळ्यातले ताईत होते हे दाखवून देते. डिजिटल बोर्ड करून शुभेच्छा द्यायला खिशात पैसे नाहीत, मात्र पेपरमधील फोटोला फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली ही अनेकांच्या डोळ्यात पाणी आणणारी ठरली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर पुण्याच्या खेड तालुक्यात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वच पक्षांचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सांगलीच्या मिरजेमध्ये अजित पवार यांना मदरशातील विद्यार्थ्यांनी श्रद्धांजली वाहिली. मिरजेच्या मंगळवार पेठेतील इसापूर गल्लीतील मदरशामध्ये विशेष प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी लहान विद्यार्थ्यांनी कुराण पठण केलं. अजित पवार यांचे कट्टर समर्थक सुदाम बोडके यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातल्या ढकांबे गावचे ते रहिवासी आहेत. अजित पवारांच्या निधनाची बातमी ऐकून ते अस्वस्थ झाले होते. त्यांना तीव्र धक्का बसल्यानं त्यांचं निधन झालं. शिवभोजन थाळी योजनेतील एकशे चौसष्ट केंद्रांवर निधी अभावी संकट निर्माण झाले. गेल्या नऊ महिन्यांपासून अनुदान रखडले. गेल्या केंद्र चालकांकडून उधारीवर थाळी वितरण सुरू असल्याची माहिती आहे. तर राज्य शासनाकडे दहा कोटी एकाहत्तर लाख रुपयांची मागणी करण्यात आली आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला पुन्हा एकदा मोठी गळती लागली. मुंबई आग्रा महामार्गावरील वर्षी गावाजवळ जलवाहिनी फुटली आणि यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. तातडीनं जलवाहिनी दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली. मुंबईतील वरळी शिवडी उन्नत मार्गिकेत बाधित होणाऱ्या प्रभादेवी रेल्वे स्थानकाजवळील दोन इमारतींमधील रहिवाशांच्या पुनर्वसनाला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पात अठ्ठ्याहत्तर रहिवासी बाधित होत असून त्यापैकी पंचवीस जणांना गुरुवारी पुनर्वसन वसाहतीमधील घरांच्या चाव्या एम एम आर डी एकडून देण्यात आल्या. त्यामुळे या रहिवाशांचा पुनर्वसनाचा तिढा सुटला आहे. मुंबईतील पीसे इथल्या न्यूमॅटिक गेट सिस्टीमच्या वार्षिक परीक्षणाचं काम हाती घेण्यात आलंय. या कामामुळे मुंबईत सात फेब्रुवारीपर्यंत दहा टक्के पाणी कपात लागू करण्यात आली. या काळात पाणी जपून वापरण्याचं आवाहन नगर महानगरपालिकेनं नागरिकांना केलं. समृद्धी महामार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टमसाठी गॅन्ट्री बसवण्याचं काम हाती घेण्यात आले. यासाठी एक ते तीन फेब्रुवारी दरम्यान नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात चौदा टप्प्यात एक तासासाठी ब्लॉक असेल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून येत्या जूनपासून परदेशात विमानसेवा सुरू होणार आहे. आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्यासाठी रात्रंदिवस विमानाचं लँडिंग आणि टेकऑफचा परवाना फेब्रुवारीपासून मिळणार आहे आणि त्यानंतर नवी मुंबई विमानतळावरनं जगभरातील विविध देशात प्रवास करता येणार आहे. नवी मुंबई विमानतळावर सध्या दररोज तेवीस विमानांचं उड्डाण होत आहे. मुंबईतील दैनंदिन ट्रॅफिक जामच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता शहरात सकाळी आणि संध्याकाळी गर्दीच्या वेळी अवजड वाहनांना प्रवेश मिळणार नाही. या निर्णयामुळे दक्षिण मुंबई ते उपनगरांपर्यंतचा प्रवास अधिक वेगवान होण्याची शक्यता आहे.